श्री स्वामी समर्थ. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर आपला व्हिडिओ आहे पितरांच्या फोटोंसंदर्भात. तर आपण आपल्या घरातल्या भिंतींवरती आपल्या पितरांचे, अर्थातच आपल्या घरात जे मृत व्यक्ती असतात, म्हणजे आपलेच जे वडीलधारे व्यक्ती असतात ज्यांना देवाज्ञा झालेली असते, त्यांचे फोटो आपण आपल्या घरात लावत असतो आशीर्वाद स्वरूपात. तर ते कुठल्या भिंतीवर लावावे, कशा पद्धतीचे असावे किंवा कुठल्या दिशेने लावावे याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात काही शंका असतात किंवा काही जण खूप चुकासुद्धा करतात. तर त्या काही चुका, छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्या घराला किंवा आपल्या परिवाराला एक मोठा दोष लागण्याची शक्यता असते. तर त्या चुका तुमच्या हातून घडू नयेत आणि तुम्ही जे फोटो आहेत ते व्यवस्थित दिशेने लावावे किंवा व्यवस्थित नियमांचं पालन करावं. जर तुम्हाला ते सगळे नियम जाणून घ्यायचे असतील किंवा फोटो कसे लावावे, कुठल्या दिशेने लावावे याची जर सविस्तर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्हाला खाली दिलेल्या व्हिडिओच्या लिंकवरती तुम्ही क्लिक करू शकता, जेणेकरून तुम्हाला पितरांचे जे फोटो आहेत त्याच्या